इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि sindhudurg अकॅडमी. आमचे कोर्सेस IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
ट्रेन क्रमांक 19168 साबरमती एक्सप्रेस बनारस अहमदाबाद अहमदाबादच्या दिशेने जात होती. झाशी विभागाअंतर्गत कानपूरच्या भीमसेन विभागातील गोविंदपुरी स्थानकाजवळ शुक्रवारी रात्री 2:30च्या सुमारास अचानक ट्रेन रुळावरून घसरली आणि तिचे 22 डबे रुळावरून घसरले. मात्र या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार प्रथमदर्शनी बोल्डर इंजिनला अडवल्यानं इंजिनच्या कॅटल गार्डचं मोठं नुकसान झालं, म्हणजे ते वाकलं. यानंतर डबा रुळावरून घसरला. त्याचबरोबर प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनाकडून सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. प्रवाशांना बसने कानपूर शहरात पाठवलं जात आहे. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच